नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे महाशिवरात्र. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक पवित्र सण मानला जातो, हे तुम्हा सर्वांना माहीतच असेल. तर मंडळी, सर्वप्रथम हिंदू धर्मामध्ये माते पार्वतीचं व शिवशंकरांचं सर्वप्रथम प्रेमविवाह झालेला होता. त्यानंतर सुरुवात झाली प्रेमविवाहाला. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी आमच्या इकडच्या चाळीमध्ये एक शिवमंदिर आहे, तिथे भेट देणार आहे व तिथला एक व्हिडिओ बनवणार आहे. तो प्लीज सर्वांनी हा व्हिडिओ स्किप करायच्या अगोदर नक्कीच बघा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. सो मंडळी, आणि माझी परीक्षासुद्धा चालू आहे, तो त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमत नाही. सो प्लीज मला सहकार्य करा. तुमच्याशिवाय अजून कोण मला सहकार्य करणार? तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मंदिराच्या प्रवेशद्वारात मी पोचलेली आहे आणि इथे मी सौम्याला व्हिडिओ काढण्यासाठी दिला आहे आशीर्वाद घ्यायला. आता मी आतमध्ये जाते, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत मंदिर बघा. सर्वप्रथम इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बौद्ध व छत्रपती शिवाजी महाराजांचे इथे स्मारक होते. त्याच्यानंतर शिवलिंगाची पूजा वगैरे करून झालेली होती. मी माझी पूजा करायला घेतली. ओम नमः शिवाय. मंदिराची जी सजावट होती ती अत्यंत सुंदर होती. चारही बाजूंनी गोंड्यांच्या फुलांनी सजवलेलं होतं. त्याच्यानंतर मी नंदींच्या कानात एक माझी विश सांगितली.
मंडळी, महाशिवरात्री हा उत्सव माघ चतुर्थीच्या दिवशी साजरा केला जातो. हा हिंदू धर्माचा एक पवित्र सण मानला जातो. इंग्रजी महिन्यानुसार हा महाशिवरात्रीचा सण जो आहे तो फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. शिवलिंगची पूजा चालू होती. मी पण माझा एक छोटासा व्हिडिओ घेतला इथे मंदिरात. शिवलिंग अतिशय सुंदर वाटत होतं मित्रांनो. त्याची पूजा केल्यामुळे आणि खूप प्रसन्न वाटत होतं, मन एकदम प्रसन्न झालं. मी पण जरा वेळ तिथे बसली. त्यानंतर सौम्याने मला टीका लावला हा. नंतर आम्ही गेलो सौम्याच्या घरी. ते भेट झाली आमची डेझीसोबत. त्यांच्याकडे पोपटसुद्धा होता. सो मी आता जरा डेझीशी खेळते आहे. डेझीने मला चावलंसुद्धा, तुम्ही बघू शकता इथे अंगावरच धावला माझ्या. आणि हा त्यांच्याकडे कासवसुद्धा होता, छोटा होता. हे आहे सौम्यांचं घर. त्याच्यानंतर मी उठून जरा त्यांच्या गॅलरीत गेली मोकळ्या हवेला. तिथून एक सुंदर असं विमान जात होतं. विमानाकडे बघून वाटलं एकदा आपण पण बसावं विमानात, बघूया. त्याच्यानंतर ही आहे तुमच्या सगळ्यांची ओळखीची म्हणजे अन्वी, चपाती बनवत होती ती.
आता कुठे? रुद्रमाच्या घरी की मंदिरात चाललोय दिवे लावायला? चल.
मंदिराची सजावट अतिशय सुंदर होती. आणि आता आम्ही परत आलो. रात्रीच्या वेळी इथे आरती होणार होती. सो अतिशय सुंदर असं सगळं वाटत होतं. ही तुळस होती, इथे आजूबाजूला ही घरं होती, ही लहान मुलं खेळत होती इकडे. खूपच सुंदर, मन एकदम प्रसन्न वाटत होतं. लायटिंग केल्यामुळे अजून छान वाटत होतं. मी आतमध्ये मंदिरात गेली तर तिथे शिवलिंग शिवलिंग साफ करत होते. परत इथे सजवणार होते. इथे सकाळचे दिवे कसे दिवे बनवायला लागतात, मी पण ते बनवत होते. आणि आम्ही गेलो मंदिर सजवायला. तर छान गुलाबाच्या पाकळ्यांनी व गोंड्यांनी मंदिर सजवलं आम्ही. आणि फायनल लुक हा बघू शकता तुम्ही मंदिराचा, खूप मस्त वाटतंय. तर मंडळी, महाशिवरात्रीनिमित्त खूप पौराणिक कथा प्रचलित आहे, ज्या तुम्ही यूट्यूबवर सुद्धा बघू शकता. चांगल्या प्रकारे सविस्तर माहिती असते. इथे हे त्रिशूळ होतं, अतिशय सुंदर रुद्राक्षांनी पूर्णपणे भरून घेतलेलं होतं हे त्रिशूळ.
हे शिवलिंग होतं तिथलं मंदिरातलं. थोड्याच वेळात आता आरती होईल. आता इथे दिवे लावले जाणार आहेत, कारण की दिवे भरून ठेवलेले मगाशी. आणि दिवे लागल्यानंतर अजून मंदिर खूप छान दिसेल, इथलं शिवलिंग जे आहे ते. तर मंडळी, शिवरात्रीचा अर्थ हा शिवाची महान रात्र असा काही ठिकाणी आहे. तर आता बघू शकता तुम्ही फायनल लुक मंदिराचं. खूप छान अशी सजावट झालेली होती, अत्यंत सुंदर वाटत होतं दिव्यांमुळे. ही सौम्य आहे. तर आता शंखनाद होईल. तर शंखनाद झाल्यानंतर इथे आरती होणार होती. तर इथला मी ऑडिओ कट केला. ह्याच्या पुढील जो ऑडिओ असेल, एक आरती असेल, तर ती मी साऊंडने ठेवलेली आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, सगळेजण आरती करत होतो आम्ही. तर मंडळी, आरती करून झालेली, मी मंदिराच्या बाहेर आलेली. आता मला जायचं होतं घरी, सो आता जाऊया घरी. तर मंडळी, कसं काय वाटलं तुम्हाला सर्वांना आजचा ब्लॉग, तो मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, ठीक राहा, मस्त राहा. बाय बाय मित्रांनो. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सो पुन्हा एकदा आपली एका एका नवीन व्हिडिओ थ्रू भेट होईलच. तर मित्रांनो, सांगायचं होतं असा की मी मुंबईला आहे, त्याच्यामुळे गावाकडचे व्हिडिओ मी पोस्ट करत नाही आहे. सो तुम्ही मी माझ्या मुंबईच्या व्हिडिओलासुद्धा सहकार्य करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि जर कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.